मला काहीतरी बनवाय मॅम, मला काहीतरी बनवायचं आहे बघा मॅम, मी काहीतरी बनवायला.
मॅम,
मॅम.
तुला एक सांगू का शौर्या?
काय?
हे जे असतं ना, त्याच्यापासून इरेजर बनतं, ह्या याच्यापासून.
हे देखो मॅम.
अरे बघ, स्केल. तुला मेहंदी येते का?
मेहंदी नाही येत.
चला, आपण हे चित्र काढू.
काय?
हे.
ते मला येत नाही. हा, मला येते येते येते. ठीक आहे.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक. तू तुझ्या रायटिंग पॅडवर नाव नाही टाकलं?
नाही.
मी टाकून देते. तुझं नाव काय आहे? Shaurya.
Shaurya.
S H A U R Y A J Y O T I J Y O T I. Spelling सांग बरं, हे अर्थ काय याचा?
B.
J Y O T I
J I T T I.
म्हणजे काय? Jyoti.
Jyoti.
T U L A S H I R A M. काय हे नाव?
Shaurya.
Tulshiram.
Ushra.
P A N P A N D A V V I R, Pandavveer.
Pandavveer.
Class कोणता आहे? Senior K G.
माझा क्लास, माझी शाळा का? शाळेचं नाव सांगू?
शाळेचे नाही, नाव नाही ग. कि- तू कित कितवीत आहेस आता? सिनियर के जी ना?
नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही.
मग आता सिनियर के जीच टाकावं लागेल.
मी वर्गामध्ये आहे ना, मी वर्गामध्ये हुशार आहे ना. वर्गामध्ये मी अं, तीन नंबरामध्ये थांबते. तीन तीन तीन.
थ्री नंबरमध्ये.
थ्री.
ठीक आहे. शौर्या, मी तुला आज होमवर्क देते आणि ड्रॉइंग तू घरी गेल्यावर काढ. आ, आता मी तुला होमवर्क देते आणि ते उद्याच्याला कंप्लीट करून आणा. हम्म, मी तुला खूप सारा होमवर्क.
थांब थांब मॅम, हे कोणतं तरी कंप्लीट केलं होतं, ते दाखवायचं तुम्हाला.
हे इकडे आहे.
इकडे नाही. हा, हे कंप्लीट केलं.
Right, very good.
छान, व्हेरी गुड. तर तुला दुसरं होमवर्क देते हा.
आणि त्यांचं काय होईल ना तुम्हाला आम्ही सांगणार नाही तुम्हाला म्हणलं. काय गरज नाही मला बसवलं. जर मी किती तर नाही देऊ देणार कोणाला काय.
आता मी तुला होमवर्क देते, मग आपलं मग तुझा मग शाळा सुटते. टाइम खूप कमी आहे आज.
मॅम, मला दहा वाजता सोडून द्या ना.
हम्म कशाला?
मला घरी घरी जायचंय आपण. मला दहा वाजता आम्हाला शाळा, दहा वाजता आम्हाला गावाला जायचंय.
ठीक आहे,
मला दहा वाजता सोडून द्या.
धर तुझी पेन्सिल.
नाही, मी इथं लिहू? नाही, मी
नको, थांब, मी तुला होमवर्क देते, मग तू होमवर्क कर पूर्ण.
मला दहा वाजता सोडून द्या ना.
ठीक आहे, तसं नसते करायचं.
मग दार लाव बरं.
काय हो?
लाव.
चल
मग दार लाव म्हणा.
मग मी तुला अ आई देते हा.
दार लाव म्हणा.
अ हम्म A B C D.
अ नाही, अ नाही ना. हा.
अरे जरा अंदर.